पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये आता बैठकांचं सत्र सुरू आहे. आज रात्री अमित शहांच्या घरी महत्वाची बैठक होणार आहे. सिंधू नदी कराराबाबत बैठकीत चर्चा होणार. बैठकीला केंद्रीय मंत्री CR Patil सुद्धा जाणार आहेत. दोन्ही मंत्रालयाचे अधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या दिल्लीमध्ये बैठकांचं सत्र सुरू असल्याची माहिती आहे. आज रात्री अमित शहांच्या घरी महत्वाची बैठक आहे. याबद्दल अधिकची माहिती जाणून घेऊयात आमच्या नवी दिल्लीच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, दिल्लीमध्ये सध्या बैठका आज पाहायला मिळत आहेत. आज रात्री अमित शहांच्या घरी सुद्धा एक महत्वाची बैठक आहे. नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होईल?
सिंधू जल समझोता जो होता त्याला घेऊन ही मोठी बैठक आहे असं समजून येत आहे. 8 वाजता त्यांच्या निवासस्थानी ही बैठक आहे गृहमंत्री amitshah यांच्या इथे, जिथे स्वतः केंद्रीय जल शक्ती मंत्री CR Patil उपस्थित राहणार आहेत. तिथे गृहमंत्री म्हणजे दोन्हीच मंत्रालय, जलशक्ती मंत्रालय आणि गृहमंत्री मंत्रालय या दोन्ही मंत्रालयाच्या ज्या सेक्रेटरीज आहेत तेही ऑफिशियल्स जे आहेत तेही उपस्थित राहणार आहे. हे बघा, इंडस वॉटर ट्रीटी जे आहे ते कॅन्सल झाली आहे, परंतु ज्या प्रकाराने एक इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे ते सध्या भारताकडे आहे का किंवा काय एक प्लॅनिंग होऊ शकते, वेगवेगळे डॅम जे बांधले गेलेले किंवा आता प्रोसिजर मध्ये आहे त्या सगळ्यांचं आता काय होणार, एक्सपर्ट्स बरोबर बोलणं चालू आहे मागच्या काही दिवसापासून. आणि पाकिस्तानला एक थेंब पण पाणी पोचायला नको अशी जी रणनीती आहे ती भारत आता सध्या करतेय आणि त्यावरतीच ही बैठक आहे असं समजून येत आहे.
धन्यवाद उर्वशी या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर आज रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या घरी महत्वाची बैठक आहे. सिंधू नदी कराराबाबत बैठकीत चर्चा होणार आहे. बैठकीला केंद्रीय मंत्री CR Patil सुद्धा उपस्थित राहणार आहेत.